नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ग्रीन लीफ किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे कढाई पनीर. याला तुम्ही मसाला पनीर म्हणू शकता किंवा कुठल्याही प्रकारचं नाव देऊ शकता. तर याची ग्रेव्ही एकदम सोपी आहे. आपल्या घरामध्ये जेवढं सामान अवेलेबल असतं त्याच्यातच मी बनवते आहे. फार तेल न वापरताही बनवण्याचा प्रयत्न करते आहे. तर याच्यामध्ये मी आत्ता दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आहे. ते तेलात न परतता मी पाण्यामध्ये उकळून घेते आहे. त्याचे असे थोडे मोठे मोठे तुकडे करायचे आणि ते पाण्यात घालायचे आहेत. नंतर आपल्या लसूण घ्यायचा आहे. आलं असल्यास तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता. आणि ह्या कोथिंबिरीच्या काड्या आहेत आणि हे काजूचे तुकडे आहेत. तर कोथिंबिरीच्या काड्यांनी काय होतं, त्याला दाटसरपणा येतो आणि चवही छान येते. आणि थोडंसं भोपळ्याच्या बिया किंवा मगजबी तुम्हाला जे पाहिजे असेल ते तुम्ही टाकू शकता. मी मगाशी दाखवलं नाही, ठेवायचं राहिलं होतं. तर आता हे आपला कांदा आणि हे जेवढं पण काही आपण टाकलं होतं हे सगळं व्यवस्थित शिजून झालं आहे. फार नाही शिजवायचं आहे, थोडासा कांदा आपला असा त्याचा रंग बदलतो किंवा ट्रान्सपरंट होतो असं म्हटलं तरी चालेल. हे असं झालं आहे. आता ही कोथिंबीर आहे, थोडीशी मी वाटणात घालणार आहे आणि थोडी डेकोरेशनसाठी ठेवते. आणि हे उकळलेलं पाणी नंतर आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करताना आपण वापरणार आहे. आता हे आपण याचं एकदम असं फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून काय होतं, आपण जे पनीर बनवलं आहे त्याला त्याची कोटिंग त्या मसाल्याची व्यवस्थित राहते. म्हणजे पनीर वेगळं आणि त्याचा ग्रेव्ही वेगळी अशी होत नाही. तर ह्याच्यात एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे ही अशी. याचा कलर आत्ता असा जरी दिसत असला तरी परतल्यानंतर आणि मसाले घातल्यानंतर त्याचा कलर छान दिसतो, वेगळा दिसतो. तर आता मी तेलामध्ये सुरुवातीला दो दीड चमचा तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरे, दोन तीन मिरे, लवंग घेतले दोन आणि दालचिनी घातली. दालचिनीची खूप छान टेस्ट या मसाल्याला येते, त्यामुळे मी थोडासा एखाद दोन पीस जास्त घातला तरी चालेल. तर हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, असं एकदम गोळा असा होईपर्यंत त्याला छान परतायचं आहे. फार तेल नाही लागत याच्यामध्ये, ऑलरेडी सामान आपण ज्या गोष्टी आहेत त्या शिजवून घेतल्या आहेत, त्यामुळे फार शिजायला वेळ लागत नाही. तर असा आपला हा शिजून असा व्यवस्थित एक संद असा गोळा बनतो. आता मी सुरुवातीलाच सांगितलं तसं जास्त तेल मी आधीच घेतलं नाही. आता मी इथे एक चमचा तेल परत टाकलं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकते आहे, मसाला टाकते. हा मी माझा घरचा मसाला आहे, तुमच्याकडे तो नसेल तर तुम्ही किचन किंग मसाला वापरला तरीही चालेल. लाल तिखट आपल्या चवीनुसार किती कमी जास्त पाहिजे, लहान मुलं असतील तर कमी वापरलं तरी चालेल. आणि अजून मी थोडा अजून अर्धा चमचा मसाला वर अजून घालते आहे. आणि पुन्हा एकदा हे सगळं एकजीव करून त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेते आणि पुन्हा एकदा असं त्याचा व्यवस्थित गोळा होईपर्यंत त्याला परतत राहणार आहे. याला तेल सुटलं व्यवस्थित, मसाला छान शिजला की मग आपलं पनीरमध्ये पण तो त्याची टेस्ट उतरते आणि ते छान लागतं. आता हाच मसाला तुम्ही जास्त पातळ न करता जर अशी जाडसर कन्सिस्टन्सी ठेवली आणि त्यात पनीरचे मोठे तुकडे करून त्याला जर असं हे बघा आपला हा मसाला असा व्यवस्थित पुन्हा गोळा बनतो. त्याला नुसता लावून तुम्ही जर नुसते भाजले असे पनीर तरी चांगली लागतो. म्हणजे ह्याच मसाल्यात तुमची अजून एक छान स्टार्टरचा प्रकार बनवू शकतो. आता ह्या मसाल्यात मी जे आपण मगाशी पाणी उकळलं होतं कांदा आणि काजू वगैरे टाकून, तेच थोडं थोडं टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करते आहे. मला ते मी जेवढं पाणी उकळलं होतं मगाशी तेवढं सगळं लागलेलं आहे, कुठेच ते मी टाकून दिलेलं नाही आहे. तर हळूहळू करत हे पाणी टाकायचं आहे. मसालाही त्याच्यामध्ये व्यवस्थित शिजतो आणि कच्चा लागत नाही आणि मग ते टेस्टला पण छान लागतं. तर अशी ह्याला व्यवस्थित पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केली की याच्यामध्ये पनीर आणि ग्रेव्हीसाठी जेवढं मीठ लागेल तेवढं मी दोन्ही ह्याच्यासाठी एकदमच आत्ता टाकून घेते आहे. पुन्हा नंतर वरून पनीर टाकल्यावर मी काही मीठ टाकणार नाही आहे. आता ह्याच्यासाठी मी दोन ब्लॉक पनीर घेतलेला आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये पनीरबरोबर जर मटार टाकायचे असतील तर तुम्ही तेही टाकू शकता. आज मी फक्त पनीर वापरते आहे. तर हे पनीर मी काही तळून वगैरे काही घेणार नाही आहे, डायरेक्टली मी असेच ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की कधी कधी पनीरचा, विकतच्या पनीरचा असा थोडासा आंबूस वास वगैरे येतो, तर त्यावेळेस तुम्ही काय करा, भांड्यामध्ये असं उकळतं पाणी घ्या, त्यात थोडं मीठ टाका आणि हे पनीरचे तुकडे त्याच्यामध्ये टाकून एक दोन तीन मिनटं उकळून घ्या, जेणेकरून त्याचा वास निघून जाईल. थंड पाण्यात टाकून मग उकळू नका, नाहीतर पनीर असं त्याच्यात विरघळून त्याचं सगळं असं जे फर्मनेस असतो तो निघून जाईल आणि आपल्या ग्रेव्हीमध्ये ते असे विरघळल्यासारखे होतील, त्यामुळे तसं नाही करायचं आहे. तर मी आता हे कुठेही त न तळता किंवा शॅलो फ्राय न करता असेच टाकते आणि ह्याचंही पनीर कुठेच ग्रेव्हीमध्ये विरघळणार नाही आहेत, एकदम व्यवस्थित राहतात. तुम्ही बघालच पुढे, एकदम छान रेसिपी बनते. तर शक्यतो होईल तेवढ्या कमी तेलामध्ये किंवा कमी मसाले वगैरे घालून ही रेसिपी आपण अगदी घरच्या, म्हणजे फक्त पनीर आणायला लागतं आहे आणि बाकी सगळ्या वस्तू आपल्या घरी शक्यतो मिळतात, तर त्याच्यामध्ये मी ही रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करते. आणि ही खरं सांगते झाल्यानंतर खूपच टेस्टी झाली होती. म्हणजे मला पण एक्सपेक्टेड नव्हती. मी इतक्या वेळा करते पण नेमकी आज शूट करताना पण इतकी सुंदर झाली ही रेसिपी. लहान मुलांना तर म्हणजे माझ्याकडे खूपच आवडली, अगदी म्हणजे पुरली नाही मला. तर असं हे आपलं मसाल्यामध्ये पूर्णपणे सगळं पनीर कोट करून घ्यायचं आहे. मला थोडी कन्सिस्टन्सी अजून ॲडजस्ट करायची अशी वाटली आहे, म्हणून मी गरम पाणी टाकते, थंड पाणी टाकत नाही आहे. आपली ही उरलेली कोथिंबीर मी वरून टाकून थोडंसं त्याला डेकोरेशनसाठी जी ठेवली होती ती वापरते आहे. तर पुन्हा हे सगळं टाकून एकदा त्याला एक उकळी आणायची आहे, जेणेकरून पनीरमध्ये हा मसाला व्यवस्थित मुरेल. तर आता हे याच्यात टाकून मी पूर्णपणे परतून घेतलेलं आहे. एक उकळी छान याला आली आहे आणि कोटिंग पण चांगलं आलेलं आहे. आणि आपलं आता हे कढाई पनीर किंवा पनीर मसाला जी म्हणता येईल तुम्हाला ती भाजी तयार आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.